गाडी लावली इथंच, मला सायकल घेऊन जावं. तिथं काम चालू आहे बघा इथं आत्ता. कसं झालं नीट दाखव नीट.
आवाज करते का?
राम राम मंडळी, मी संकेत भुजबळ माया ब्लॉगमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आत्ता बघा नाश्ता करायला बसलोय, 11 वाजून गेलेले आहेत, बरं लय उशीर झालाय. हे पार्थोय बघा, त्याला बिस्किट दिले, मी पण बिस्किट आणि चहा खातोय. ते पार्थोय तिच्या टेडी बिअरला म्हणते तुला बिस्किट खायचंय का?
काय करते पिलू तू? कुणाला देते बिस्किट तू?
काय चाललंय तुझं?
कुणाला देते बिस्किट?
कोणाला देती? कुठं चालली? इकडे. मित्रांनो, आता मी चाललोय बघा सायकल घेऊन, थोडस मला मंदिरात जात चाललो होतं, गाडी लावली इथंच, मला सायकल घेऊन जावं, लय दिवस झाले फिरवली नाही हिला, म्हणून चाललोय. बघा इथं पार्थू आणि साक्षी बघा इथं बसलेत. काय चला मित्रांनो, मागच्या चाकात हवा कमी आहे, त्यामुळे सायकल लयच लोड घेते. आता मी हवा मारायला पंप आणलेला आहे, पण आतल्या रूममध्ये होता बा, त्यामुळे काही गेलो नाही आत, कारण झोपलेले आहेत आत, त्यामुळे तिकडे गेलोच नाही. चाललोय बघा तसंच, जरा जड जाते सायकल हवा कमी असल्यामुळं. मग आपण आज कितीपर्यंत जातोय, कुठपर्यंत जातोय. मित्रांनो, मला इथपर्यंतच पोहोचायला एवढा थकवा जाणवतोय, सायकलमध्ये हवा नसल्यामुळे ना लय प्रॉब्लेम झालाय. मी आणाय नव्हती पाहिजे, पण आता आलोय घेऊन. हे बघा, आपल्याला जायचंय मंदिरात. समोर दिसतंय ते महादेवाचं मंदिर, मला झूम करून दाखवतो. हे बघा, दिसतंय तुम्हाला आता. मंदिरात पोहोचलोय बघा. मागच्या वेळेस तुम्हाला दाखवलं होतं, तिथं काम चाललंय बघा. इथं आत्ता हे खड्डा खंदायचं आहे आणि पूर्ण काम करायचं, त्यामुळे पाणी अडवलं इकडं पण, इकडून वाडा येतोय, इकडं तर जरा आटलेलं आहे. तर रस्ता नाहीये पण हा इथं बंद केलेला आहे, फक्त हे सायकल टू व्हीलर वगैरे जात आहे तिथनं. चला आता आपण जाऊया मंदिरात. नाही बघा, पोहोचलो मी मंदिरात. आई गो.
मित्रांनो, मी आलो बघा मंदिरात आणि तांब्याच विसरून आलो पाणी घालायला देवाला. हे बघा, झालं गडबड. आता मला ह्यातच ओतावं लागेल आता पाणी. मित्रांनो, हे बघा दर्शन केलंय आपण मंदिर. मी आता चाललोय सायकल घेऊन. तर विचार चाललाय चोपल्यावर जावं, बघू आता कसं होतंय. मित्रांनो, आता बघा चोपल्यावर चाललो मी. म्हणलं चला जाऊनच जाऊ आपण घरी, इकडच्याच मार्गे घरी जाऊ. चाललोय. सागर शेटला फोन केलता पण त्यांनी काय फोन उचलला नाही. कॉल बॅक आला तर बघू आपण तोपर्यंत. मित्रांनो, 10 वर्षापूर्वी हे प्लॉटिंग पडलं होतं बघा, 2017-16च्या आसपास बघा. ते आधी काहीच नव्हतं बघा. लोकांनी हे युनिक प्लॉट आहेत आणि जवळजवळ हा 20-22 फुटी रस्ता, परत चालायसाठी रस्ता वेगळा, गार्डन वगैरे, मंदिर, सगळे सोयीसुविधा आहेत इथं. त्यावेळेस लोकांनी इन्व्हेस्टमेंट म्हणून काही प्लॉट घेतला आणि जवळजवळ काही लोकांनी 5-6 वर्षानंतर बांधकाम चालू केलं. केडगावमधील म्हणता येईल चांगलं ठिकाण आहे आता इथं, इथंच आहे की म्हणजे व्यवस्थित. हे अर्धा पार्ट झाला, हा छोटा इकडं तर कमीच आहे आणि इकडं बाकीचे प्लॉटिंग आहे. टोटली असंच आहे सगळं. हे बघा, असंच पुढं पुढे.
तिथे एक नवीन प्लॉटिंगचं पडले बघा. त्यांनी पूर्ण जमीन लेवल केली, वरती तिथपर्यंत चाललंय बघा काम, तुम्ही बघू शकता. पाण्याची सुविधा, ड्रेनेज लाईन, मोठे प्लॉट आहेत हे पण चांगले, पण याची कॉस्ट भरपूर असणार आहे. चला आता आता बघा घरी आलोय बघा, दूध घेऊन मंदिरातून आलो. योगी शेठचा फोन आला, म्हणजे दूध आणायला जायचंय, मग दूध आणायला गेलो, आता आलोय बघा. मित्रांनो आता मम्मीने मला जेवायला बोलवलं. मी आज माझं काम करत बसलो होतो, तर तुम्ही बघितलं आता पाहतोय कशी करते बाई याला, हुशार झालेली. अयो खाऊ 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 खाऊ. मित्रांनो जेवाय बसलोय बघा, मम्मीने पुलाव बनवलाय, वाटाण्याची भाजी, चपाती. पिलू काय करते तू? अयो
पेंगविन कसं चालतो का पार्थू? पेंगविन कसं चालतो का?
दाखव दाखव कसं चालतो, कसं चालतो, नीट दाखव, नीट चालून दाखव, इकडं चालून दाखव इकडं.
कसं चालतो?
मित्रांनो टीव्हीत पेंग्विन लावून दाखवलाय, त्यामुळे ती सांग दाखवती कशी पेंग्विन चालतो.
कसं चालतो पेंगविन, कसं चालतो चालायचा?
अय्यो बर बर,
आवाज कसा काढतो? आवाज कसा काढतो? आवाज
इकडं बघ, असा वय.
या चालतो. या तुमचं पार्थू किती या? बाळा, पेंगविन कसा आवाज काढतो का? कसं? हा का? बर बर, ठीक आहे ठीक आहे, बस.
आता हे पारतोय बघा, फिरायला घेऊन चाललंय. जेवण झालं आणि भैया अचानक बाहेर गेला, थोडासा काम होतं म्हणून. त्याला मित्राचं काम होतं, अचानक गेला आणि हे लगेच रडायला लागली. मी आत बसलो होतो आणि मग बोलवून घेतलं. पप्पा म्हणले पळत घेऊन जा. बघा कसली रडली बघा, अशी आगाव पुढं काम. आम्ही चाललोय इथं फिरायला खाली चालत हळूच. चला.
फिरून आले बघा, आता बसले इथं. पारतई बघा मम्मी पशी बसली खेळत. तिला म्हणते गोळी खा गोळी खा. हे बघा
तू चाल.
नुसत्या गोळ्या खा म्हणते.
तू चाल.
आयो बस. चला मित्रांनो, आजचा ब्लॉग इथे संपतो. तुम्ही बघितले आज पण पार्थोईची गंमत. आज आपण पण कुठे इथेच होतो, बाहेर जास्त काही गेलोच नाही. आजचा ब्लॉग इथेच संपवतो. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनल असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभरात्री.